स्मार्ट सिटीमार्फत पाच वर्षांपासून शहरात शंभर बसेस सुरू आहेत. ही बससेवा अखंडितपणे सुरू राहावी यासाठी शंभर कोटीच्या ठेवी बँकेत ठेवण्यात आल्या होत्या. या ठेवी मोडल्यानंतर बससेवा कशा पद्धतीने चालेल याचा आराखडा सादर करण्याचे आदेश सोमवारी मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी दिले.
स्मार्ट सिटीने छप्पन कोटी रुपये खर्च करून शंभर डिझेल बसेस खरेदी केल्या. या बसेस शहरातील विविध मार्गावर धावत आहे. बसच्या तिकिटाचे दरही कमी आहेत. त्यामुळे प्रवासी मोठ्या संख्येने या सेवेला प्राधान्य देतात. दररोज पंचवीस हजार प्रवासी शहरातील विविध मार्गावर दररोज नव्वद बसेस धावतात. दहा बसेस राखीव असतात. या बसेस तीनशेपेक्षा अधिक फेऱ्या दिवसभरात पूर्ण करतात. पंचवीस चोवीस प्रवासी दररोज याचा फायदा घेतात. पंचवीस ते चोवीस हजार प्रवासी दररोज फायदा घेतात. शहर बससेवा तोट्यात चालते. हा तोटा भरून काढण्यासाठी अगोदर दोनशे कोटी रुपयाच्या ठेवी बँकेत ठेवण्यात आल्या होत्या. या ठेवीवरील व्याजाच्या रकमेतून तोटा भरून चालावी हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून तत्कालीन अधिकाऱ्यांनी दोनशे कोटीच्या ठेवी बँकेत ठेवल्या. नंतर या ठेवी शंभर कोटीवर आल्या. दोन वर्षापूर्वी ठेवी मोडून शंभर कोटी रुपये रस्त्याच्या कामासाठी वापरण्यात आले. आता शंभर कोटी बँकेत होते. या ठेवीची मुदत जून महिन्यात संपली. शासकीय अनुदानाची रक्कम ठेवीच्या स्वरूपात न ठेवता ती वापरली पाहिजे, अशी भूमिका सोमवारच्या आढावा बैठकीत जी श्रीकांत यांनी मांडली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.